Chandrapur शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचला असून सर्वच पक्षांकडून जोरदार हालचाली सुरू आहेत. त्याच पार्श्वभूमीवर शहरातील नगीनाबाग प्रभागात काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रचार रॅलीत खासदार प्रतिभा धानोरकर, आमदार सुधाकर अडबाले, माजी आमदार सुभाष धोटे यांच्यासह काँग्रेसचे सर्व उमेदवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्रभागातील नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या संख्येनं रॅलीत सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे या प्रभागातून आमदार सुधाकर अडबाले यांचे बंधू सुरेंद्र अडबाले हे निवडणूक रिंगणात आहेत. त्यांना जनतेकडून मोठा सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे. आमदार सुधाकर अडबाले हे स्वतः नागरिकांमध्ये जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेत असून त्या सोडवण्यासाठी तत्पर आहेत. आमदार अडबाले यांचा जनतेशी असलेला थेट संपर्क आणि नागरिकांच्या प्रश्नांबाबतची तत्परता ही काँग्रेस उमेदवारांसाठी विजयाची महत्त्वाची बाजू ठरते आहे.
काँग्रेसनी जे उमेदवार दिलेला आहे या प्रभागामधून, त्यामध्ये अ गटामधून दीक्षा सातपुते, ब गटामधून सुरेंद्र अडबाले, क गटामधून वैशाली वैशाली महाडोळे आणि ड गटामधून स्वप्नील कांबळे यांना उमेदवार. या चारही उमेदवाराला निवडून आणण्यासाठी मी सतत आठ दिवसापासून प्रयत्न करतो आणि विभागामध्ये चांगला रिस्पॉन्स आहे. शंभर टक्के सांगतो, या विभागाचे चारही उमेदवार निवडून येतील.